तीस वर्षापासून मी महाराष्ट्रात राहिलो पण मी अजूनही मराठी बोललो नाही आणि यापुढेही बोलणार नाही असं आव्हान सुशील केडिया यांनी राज ठाकरे यांना दिलं तुम्हाला काय करायचं ते करा मी मराठीमध्ये बोलणार नाही केडियासारखे के असे किडे महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे आणि याचं कारण एकच आहे की भाजपची जी सत्ता आली आहे देशात आणि महाराष्ट्रामध्ये केडिया सारखे के हिंदी भाषक असणाऱ्या व्यक्तींना एक वेगळीच माज मस्ती आली आहे मराठी माणसाला ते तुच्छ लेखतात द्वेष करतात त्या लोकांमध्ये एक समज झालाय केंद्रात बसलाय तसंच मोदीचं पिल्लू देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्रामध्ये बसलाय आमचं कुणी केसही वाकड करू शकत नाही अशा लोकांना मारहाण केली जाती कारण ही लोक उन्मात अहंकारी आणि मगरूर असतात त्यामुळे यांना एक महाप्रसाद दिल्याशिवाय जागेवर येत नाही आणि यांना महाप्रसाद भेटल्यानंतर काही जे संवैधानिक गोष्टी करणारे मराठी बाह्य पुढे येतात की मारहाण करणं मनसेकडून आहे वगैरे परंतु ती वेळ काय येते तर यांची अशी जी दृष्ट प्रवृत्ती आहे मराठी भाषेला तुच्छ लेखणं